साकोलीचे सहाय्यक पोलीस अधीक्षक यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून नरव्हा येथील चुलबंद नदी घाटात धाड टाकून रेती चोरीच्या प्रयत्नात असलेले तीन ट्रॅक्टर पकडल्याची घटना घडली. ही घटना चौदा मे रोजी मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास नरव्हा येथील चुलबंद नदी घाटात घडली. या घटनेत पोलिसांनी कामेश्वर काशीराम मेश्राम वय बत्तीस नामक ट्रॅक्टर चालक व शुभम रमेश गबने नामक ट्रॅक्टर मालक, दिनेश मनोहर गोटाफोडे वय तीस वर्ष नामक ट्रॅक्टर चालक व कृष्णा पांडुरंग हुकरे नामक ट्रॅक्टर मालक, प्रकाश वामन माटे पंचवीस नामक ट्रॅक्टर चालक व शंकर पांडुरंग आगाशे नामक ट्रॅक्टर मालक, सर्व राहणार दिघोरी मोठी यांच्या विरोधात पालांदूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातून तीन ट्रॅक्टर व तीन ट्रॉली असा एकूण तेरा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रुपेश कुंभरे करीत आहेत.